माझं नाव यश शरद शेठ. मी राहणार महाड, रायगड इथनं आलेलो आहे. माझं एज 25. मला त्रास असा होता की मला उठायला खूप एफर्ट्स घ्यायला लागायचे किंवा खूप असं ताकद लावायला लागायची. पण आता ती ताकद खूप कमी लावायला लागते, म्हणजे 50%च ताकद लावायला लागते. आधी 100% जी लावायला लागायची ती आता 50%च ताकद लावायला लागते मला उठताना. म्हणजे मला आता कुठे जायला पण असं लाज वाटायची की आता स्टेअर्स चढायचे आहेत किंवा बसलो असेल तर उठायला त्रास व्हायचा. आता ते माझ्या अंदाजे खूप कमी होणार आहे मला तो त्रास, म्हणजे असं मला लाज वाटणार नाही कुठे जायला, असं बसायला वगैरे. नाही, म्हणजे मला लहानपणी मी सगळं करायचो, खेळायचो वगैरे, सगळं धावायचो वगैरे, सगळं करायचो. आणि मी 8वी 9वीला गेल्यावरती म्हणजे 2-3 वेळा पडलो. आता तर पडणं पूर्ण बंद झालं, इथं आल्यावरती तर बंदच झालं पूर्ण पडणं. तेव्हा पडायचो आधी, मग नंतर आम्हाला हळूहळू भेटतच नव्हतं पण. मग आम्ही माझ्या मामानी कुठेतरी असं युट्यूबला फेसबुकला असं भेटलं कुठेतरी त्याला, तर तेव्हा ते आम्ही डॉक्टर महाजन डॉक्टरांकडे आलो. आम्हाला सर बोलले तुम्ही नका, सगळेजण नाही बोललेले असतील तुम्हाला, पण मी तुम्हाला शुअरिटी देतो की होऊन जाईल तुमचं, करून देऊ आम्ही तुम्हाला. पडायचो मी, म्हणजे चालताना वेगळा चालायचो, म्हणजे पंजावर चालायचो, टाचेवर चालता यायचं नाही मला, पंजावरतीच कॉन्स्टंट चालायचो. पण आता इथं आल्यावरती मी पंजावर चालायला लागलो. इथला स्टाफ तर एकदम खूप मस्त आहे, असं फॅमिली सारखं आहे, खूप सगळ्यांना असं समजून घेणार आहे. काय प्रॉब्लेम असेल तर लगेच सॉल्व्ह करून देणार. पूर्ण फॅमिली एकदम महाजन हॉस्पिटलचे एकदम मस्त आहे. खूप चांगले सांगणार आहेत की होप्स देणार आहेत की आपण 100% करू, तू नको टेन्शन घेऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुझी recovery आपण नक्की करून देऊ, असं सगळं होप्स, चांगले होप्स देणारे डॉक्टर आहेत. एक्सरसाइज करताना माझ्या मस्ती खूप केलेली आहे. डॉक्टरांसोबत संबंध एकदम मस्त, असे म्हणजे डॉक्टर फॅमिली डॉक्टर सारखे संबंध होते डॉक्टरांसोबत आमचे माझे. आता मला चालायला सोपं पडतं, म्हणजे पाय एकदम हलके हलके वाटतात, पाय उचलतो ना आपण तेव्हा एकदम हलका हलका वाटतं मला. चालताना जरा माझी स्पीड वाढलेला आहे चालण्याचा. आधी स्पीड जरा स्लो होता, आता फास्ट झालाय जरा असा स्पीड. पाय आधी उठत नव्हता, आता पाय असा उचलून पुढे टाकायला लागलो. आधी जो पंजावर चालायचो आता पूर्ण पाय टाकून चालायला लागलोय मी. बॅलन्स पण आता जात नाही. म्हणजे आता मला नाचायची खूप आवड आहे, तर मी आता हळूहळू इथल्या म्हणजे जे फिजिओवाले मॅडम वगैरे सर वगैरे आहेत त्यांच्यासोबत नाचलो वगैरे, ती खूप मजा केली. आता मला नाचायला पण काहीच इश्यू होत नाही. थोडाफार इश्यू होतो तो ठीक आहे, तो होऊन जाईल, हळूहळू recovery होईल त्यातनं माझी. पण मला नाचायला आवडतं, खेळायला आवडतं. मी त्यांना एवढाच मेसेज देईन की तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एकदा StemRx मध्ये भेट द्या. StemRx हॉस्पिटलला आला तर तुम्हाला याच्याबद्दल खूप चांगली माहिती भेटेल आणि तुम्ही तुमचे होप्स जे हारलेले आहेत ते नाही हारणार, ते तुमचे होप्स राहतील तुमच्याकडे. जिद्द कधी हारायची नसते, होप्स कधी हारायचे नसतात. होप्स ठेवा, एक्सरसाइज करा, एकदम मस्त व्हाल. सरांनी जे होप्स दिले ना मला, मी होप्स पूर्ण सोडून दिलेले की मी लाईफमध्ये आता परत कधीच चालणार नाही नीट. सगळीकडे अशी म्हणजे भीती वाटायची जायला, पडलो तर काय झालं तर. पण महाजन डॉक्टर भेटल्यानंतर असं वाटतंय की आता मला असं कधी वाटणारच नाही की मी कुठे असं पडीन किंवा काय होईल. महाजन डॉक्टर आहेत सपोर्टला, त्यामुळे टेन्शन नाही.